नमस्कार, Nirmalas recipe marathi आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला रसासोबत शेवया कशा करायच्या ही रेसिपी दाखवणार आहे. इथे मी आंब्याचा रस करण्यासाठी 4 आंबे घेतलेले आहे. हे आंबे मी तासाभरापूर्वी पाण्यात ठेवलेले होते. आता आपण हे छान असे चोळून धुवून घ्यायचे, आणखीन कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचे आहे. इथे मी हे आंबे चांगले स्वच्छ धुवून पुसून ठेवून घेते. आता आपल्याला रस करायचा आहे. रस करण्यासाठी आपण चिवडा तळायची जी चाळण असते किंवा आपण सूप वगैरे केलं भाज्यांचं ते गाळण्याची जी चाळण असते, तर मी त्या चाळणीच्या साहाय्याने आपल्याला रस कसा करायचा असं दाखवणार आहे. आता सुरुवातीला आपण ह्या आंबा असं सोलून घेऊ. आपण चाकूच्या साहाय्याने पण त्याचं साल काढून घेऊ शकता वरचं. हे पहा, इथे मी या पद्धतीने छान असं सोलून घेतला आंबा. याच्याने पटकन सोलून होतो. आता मी इथे भांडं घेतलं, त्यावरती चाळण ठेवून घेते. आपण मिक्सर नसलं तरी या चाळणीच्या साहाय्याने करू शकता किंवा पुरण चाळायची चाळण असते त्याच्याने पण आंब्याचा रस काढू शकतो. हा आंबा आता आपण त्यात ठेवून दाबून असा छान असा घासून घ्यायचा त्या चाळणीमध्ये, म्हणजे हा रस चांगला असा खाली निघतो. अगदी मिनिटभरातच आपल्याला ह्या आंब्याचा रस करता येतो. त्यातून आंब्याचे जे धागे दोरे असतात ते जात नाही. प्लेन असा रस आपल्याला या आंब्याचा मिळतो. या पद्धतीने आपण करू शकता. हे पहा, आपल्या ह्या कोयीलासुद्धा रस काहीच शिल्लक राहत नाही. अगदी छान अशी कोय आपल्याला दिसते. मिनिटभरातच आपला हा रस तयार झाला एका आंब्याचा. अगदी पटकन तयार होतो. आता आपण ही कोय काढून ठेवू आणि चाळणीला खालच्या बाजूला जे रस अडकलेला आहे तो काढून घेऊया. अगदी प्लेन असा रस मिळतो आपल्याला या पद्धतीने केल्यावर. दुसरी पण पद्धत दाखवते मी. आपण आंबा चिरून घेतला तरी चालतो न सोलता. आता त्याची एक बाजू आपण घेतलेली आहे, ती पालथी करून आपल्याला घासून घ्यायची त्या चाळणीमध्ये. सालीची बाजू वर करायची. हे पहा, अगदी एक सेकंदामध्ये आपल्याला अशा पद्धतीने रस तयार करता येतो.
खूप झटपट अशी ही रस करण्याची पद्धत आहे. असा मी हा रस तयार करून घेतला. पाहू शकता वाटीभर रस निघाला एवढ्या आंब्यामध्ये. वाटीत वतून घेऊया. प्लेन अगदी असा छान रस आपल्याला करता आला. आता हा आपण रस बाजूला ठेवूया. इथे मी ह्या शेवया घेतलेल्या आहे. आपल्याला जेवढा पाहिजे तेवढ्या आपण त्या प्रमाणात घेऊ शकतो. या गव्हाच्या शेवया आहे, गव्हापासून तयार केलेल्या मशीनवर मी ह्या करून आणल्या. आता ह्या आपल्याला उकडायच्या आहे. त्याकरता मी इथे मोठं स्टीलचं पातेलं घेतलं. त्यात एक तांब्याभर पाणी मी टाकून घेते आणि हे पाणी आपल्याला उकळायला ठेवायचं आहे गॅसवर. हे पहा, इथे हे पाणी आपलं छान असं खळखळून उकळ आलेली आहे पाण्याला. त्यात आपण पाव चमचा असं तूप घालून घ्यायचं. पाण्यात तूप घातल्याने शेवया अशा मोकळ्या सळसळीत होतात. आपल्याला अगदी मोजून 2 मिनटं ह्या शेवया शिजवून घ्यायच्या. उकळत्या पाण्यातच टाकायच्या शेवया, गार पाण्यात टाकायच्या नाही. मॅगी करतो त्या पद्धतीने आपण अगदी 2 मिनिटातच आपण या शेवया छान अशा उकडून घ्यायच्या. हे पहा, इथे आपल्या ह्या छान उकडल्या. आता आपण गॅस बंद करूया. मी पुन्हा एक रिकामं भांडं घेतलं, त्यावरती चाळणी ठेवून घ्यायची आणि त्या शेवया त्यात ओतून घ्यायच्या आहे. म्हणजेच आपल्याला ह्या शेवयामधलं पाणी काढून घ्यायचं. यातलं पाणी पूर्ण निथळलं गेलं. आता आपण खाण्यासाठी एक ताट घेऊया. त्यात या शेवया ओतून घेऊ. त्या शेवयावर साखर टाकायची आपल्या आवडीनुसार. गूळ आवडत असेल तर गूळ पण टाकू शकता. साजूक तूप घालायचं आहे, आणखीन चव छान लागते. आणि आपल्याला आपल्या आवडीनुसार आंब्याचा रस घेऊन ह्या शेवया खायच्या आहे. ह्या नाश्त्यालाही खाऊ शकता. अचानक आपल्याकडे कोणी पाहुणे आले तरी आपण हा असा पदार्थ करू शकतो. अगदी छान आहे. आंब्याच्या दिवसामध्ये असं नक्की करून पहा, आपल्याला आवडेलच. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण पुन्हा नवीन रेसिपीमध्ये.